श्रीराम बोरवेल आमच्याकडे बोरवेल साठी सहा इंच मोठे होल असलेली पाचशे फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल ग्राहकांना आमच्याकडून सर्व्हे करून, करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास शंभर टक्के रक्कम परत केली जाईल आमचा पत्ता न्यू शिरोडा नाका माझगाव रोड पाटील बिल्डिंग सावंतवाडी संपर्क सत्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याऐंशी दहा शून्य चार किंवा चौऱ्याण्णव वीस एकोणतीस सदतीस नव्याण्णव मुद्द्यावरती तुम्ही आता चर्चा आता आंदोलनच्या जे मुख्य आंदोलनाचं केंद्र आहे या ठिकाणी लगेच जाऊन आता आम्ही गावकऱ्यांची बैठक घेतो आता लगेच झालेल्या निर्णयाच्या संदर्भात चर्चा करून तिथं एक दोन चार आम्ही महत्त्वाच्या घोषणा करणार आहेत आत्ता गावकऱ्यांना आत्ता बैठक झाल्याच्या नंतर त्यामुळं आपल्याला सुद्धा आम्ही एक अर्ध्या घंट्यानं बैठक झाल्याच्या नंतर त्या चार घोषणा आहेत तीन चार त्या तुम्हाला प्रत्यक्ष तिथं सांगणार आहेत बैठकीच्या अगोदरच सांग कसं सांगायचं म्हणून आपल्या सगळ्याला विनंती की सांग, आपण आंदोलनाचं जे मुख्य केंद्र आहे आं, अंतर्वालीत त्या ठिकाणी जाऊन आपण सविस्तरपणे आमची बैठक झाल्याच्या नंतर ज्या महत्त्वाच्या चार घोषणा करायच्या आणि सरकारनं जे जे निर्णय घेतले तेही त्या ते बैठकीसमोर मांडायचे आणि त्यानंतरच्या मात्र महत्वाच्या ज्या प्रमुख चार घोषणा आहेत त्या आम्हाला तुमच्या समोर राज्यासाठी करायच्या चला धन्यवाद आंदोलन आहेत आणि धरंगे पाटलांच्या नाही तेच आपण तिथं तिथं सगळ्यांचे तुम्हाला फक्त बैठक तर सॉरी बैठक झाली तुम्हाला सगळे उत्तर साब्जिकला असं म्हणाले सरकारचा जो निर्णय आहे दिलेला आश्वासनाची मी सहमत नाही आहे ऐतिहासिक परंपरा असलेल्या मराठा समाजाचे खच्छीकरण इतिहास नागर समाज अतिक्रमण होणार असल्याने राज्यात संतोष निर्माण होऊ शकतो त्यामुळे उद्या पत्रकार परिषद घेणार ठीक आहे घेऊ द्या त्यांना काय घेत आमची बैठक आम्ही घोषणा चार करायला आता एकदा एकदा बैठक झाली ना तुम्हाला क्लिअर खटलं की सगळं सांगू हो तुमचाही वेळ चाललाय माझाही चाललाय आपण बघा तुमचा वेळ आहे ना नाही ते नाही येत ते आता चर्चेतून बाहेर काढतो नाव चर्चेतून नाव बाहेर काढतो धन्यवाद दादा असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर फेस्ट